मी रस्त्याला चालायला येते ना, तर इकडे इतकं छान आहे बघा. म्हणजे मी ना घराच्या ॲपोजिट साईडला डोंगरांच्या बाजूने चालत गेले आणि आता मग गावाच्या दिशेने चालते आहे. सकाळी सकाळी मला चालायला खूप आवडतं. मला कितीही चालायला सांगा, मी चालू शकते. तर इतकं छान इथे काय पेरले मला नाही कळत. <laughs> मला नाही माहीत खरंच काय पेरले. गहूच आहे बहुतेक, छोटा गहू आहे. आणि हे बघा मस्तपैकी त्याच्यावरती साचलेले दव दिसतायत. आणि हे समोरून पडणार छानसं ऊन. म्हणजे आत्ता हे दव बघून ना मला ते लहानपणीच्या कविता होत्या ना काहीतरी, दव बिंदूंचे पडती सडे काहीतरी काहीतरी, तसं काहीतरी आठवतंय. इतकं छान वाटतंय. आणि सगळा गहू असा एकसारखा, अगदी एखाद्या लग्नात लॉन्समध्ये आल्यासारखं फील होतंय. असो, इकडे पण तसाच गहू आहे, एकसारखे उतरले सगळे गहू. इतकं छान वाटतंय बघून, असं वाटतंय ते गवताच्या गाद्या आहेत मस्तपैकी आणि जाऊन त्याच्यावरती असं मस्त झोपावं गारगार. एवढं थंडीतही मला गारगार याच्यात झोपावं असं वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इकडे आल्यानंतर ना मला खरंच लॉन्समध्ये आल्यासारखं फील होतं. कारण आता हा गहू थोडा मोठा झाला आहे, त्यामुळे इतकं लक्षात येत नाही. पण जेव्हा गहू छोटा होता ना, इथे ते मडके लावलेत बघा, मडके तुम्हाला दिसत आहेत का? असे काठ्या लावल्या आहेत आणि त्याच्यावरती उलटे ते मडके ठेवलेत. यांनी काही मडके काढून घेतलेत, कारण बहुतेक आहे ना त्या मडक्यांवरती पक्षी येऊन बसायचे आणि मग त्यांचं खाणपीण सगळं, म्हणजे त्यांना त्यात ते छान जागा झाली होती पक्ष्यांना बसायला. त्यांनी ते मडके काढून टाकले. राहिलंच माझं ते शूट घेण्याचं. तर इथे ना ते मडके बघून असं वाटायचं की आता हा लॉन्स आणि त्यात ते नाही ते बल्ब लावलेले असतात, ते उलटे काड्या लावून बल्ब लावलेले असतात बघा ना, असे गोल गोल, तसं काहीसं फील व्हायचं म्हणजे. आणि इथे ना असं त्या दोन्ही शेतांच्या मधून असा रस्ता आहे जाण्यासाठी. आणि मग तो रस्ता बघून तर आणखी जास्त फील व्हायचं की आता बस फक्त नवरदेव नवरी स्टेजवरती येण्याचे बाकी आहेत आणि इथं कुठेतरी शेतामध्ये पंक्तीला बसूयात. अरे बाप रे, हे तर म्हणजे अगदी शाहरुख खानच्या DDLJ सारखं झालंय, मोहरीचं शेत. टडंग डंग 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 टंग डडंग डरडंग डरडंग डरडंग. हो की नाही? तुम्हाला होतंय की नाही फील असा? मस्तच दिसतंय अगदी. दिसतायत हे मडके, एक दोन ठेवलेत त्यांनी तसे अजून.
बरं चला, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजच्या पुरतं इतकंच. सकाळी सकाळी काहीतरी छान दाखवण्यासारखं होतं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. सगळ्यांना good morning आणि बाय बाय.